आज दोन्ही शिवसेनेचा वर्धापन दिन. इकडे एकनाथ शिंदे साजरा करणार, तिकडे उद्धव ठाकरे साजरा करणार. पण आज उद्धव ठाकरेंचा एक निर्णय राज्याचं राजकारण फिरवणारा ठरेल असं चित्र आहे. एकनाथ शिंदेंना याची माहिती मिळताच एकनाथ शिंदेंच्या गोटात प्रचंड हालचाली वाढल्या. उदय सामंत जे राज ठाकरेंना आपल्याकडे फिरवण्याचं ऑपरेशन ऍक्टिव्ह करून बसलेले आहेत, त्या उदय सामंतांकडून पुन्हा एकदा शिष्टाईचे प्रयत्न सुरू झालेले. आता पाहण्यासारखं हे असणार आहे की आज संध्याकाळपर्यंत राज ठाकरेंचं मन आणि मत परिवर्तन होतंय की नाही, कारण ज्या अर्थी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून सगळी रचना करण्यात आली आहे, ज्या ज्या हिंट सोडण्यात आलेल्या आहेत, त्या सगळ्या हिंट सांगतात की राज्याच्या राजकारण फिरवणारा निर्णय आज उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यातून बाहेर पडेल. आणि ही माहिती उभ्या महाराष्ट्राला मिळाली, तीच माहिती एकनाथ शिंदेंना सुद्धा मिळाली. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून राज ठाकरेंना जेवणासाठीचा आमंत्रण देण्यात आलेलं आहे, अशी जी आहे ती चर्चा ऐकायला मिळते. आता संध्याकाळच्या आतमध्येच राज ठाकरेंना जे करायचंय ते करावं लागणार आहे आणि एकनाथ शिंदेंना सुद्धा, कारण ज्या अर्थी काल एकदम फास्ट मध्ये राज ठाकरेंची एक पत्रकार परिषद होणार, ती पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये हिंदी भाषेचा मुद्दा उचलला गेला. तो हिंदी भाषेचा मुद्दा, हिंदी शिकवण्याचा विषय हा थेट भाजपच्या अगेन्स्ट जाणारा होता, कारण स्थानिक स्वराज संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी पुन्हा एकदा हिंदी भाषेला केलेला विरोध म्हणजे भाजपची वोट बँक असलेले हिंदी भाषिक आणि गुजरात्यांना विरोध आहे. आणि आता डायरेक्टली हिंदी भाषेला विरोध करणं म्हणजे डायरेक्टली भाजपला विरोध करणं आहे. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंची हॉटेल ताजलँडमधील बैठक निष्फळ ठरली. जोपर्यंत ही बैठक होत होती तोपर्यंत एकनाथ शिंदे पॉझिटिव्ह होते. भलेही राज ठाकरे आपल्या सोबत नाही, फडणवीसांसोबत का जायना, मात्र सत्तेत असतील तर उद्धव ठाकरेंना चेकमेट करणं सोपं होईल याचा अंदाज एकनाथ शिंदेंना लागला. आजच्या सामनामधून त्यावरती सुद्धा बोलण्यात आले की फडणवीस आणि राज ठाकरेंची भेट झाली आणि लगेचच काहीतरी तिसरं शिजलंय हे लक्षात घेऊन एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पेढे वाटले गेले होते. मात्र आज संध्याकाळी होणारा निर्णय काहीसा वेगळा असेल अशी हिंट सुद्धा संजय राऊतांनी दिली आहे. उद्धव ठाकरेंची काल एक बैठक पार पडली. बैठकीमध्ये सगळे माजी नगरसेवक होते आणि माजी नगरसेवकांना प्रश्न केला गेला, राज ठाकरेंसोबत युती करायची का? आणि सगळ्यांकडून एकच उत्तर मिळालं, होय.
आता हे चित्र आणि हे चित्र म्हणजे राज ठाकरे आणि फडणवीस भेटीचं चित्र आणि उद्धव ठाकरे आणि नगरसेवकांसोबतचा झालेल्या संभाषणाचं चित्र जर जोडलं आणि आजच्या सामनाचे डॉट जर जोडले तर आजचा उद्धव ठाकरेंचा मेळाव्यातील निर्णय काहीतरी वेगळा असणार आहे. संजय शिरसाटांना ज्यावेळी विचारण्यात आलं की तिकडे ठाकरे आणि राज ठाकरे युती होण्याची आज शक्यता आहे, तुम्हाला काय वाटतं? संजय शिरसाट म्हणाले राज ठाकरेंसोबतचे आमचे संबंध फार चांगले आहेत. एवढंच काय, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेंनी सर्वात अगोदर शुभेच्छा दिल्या होत्या. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये डिनर डिप्लोमसी झाली आहे. सगळं जोडलं तर आमचे आणि राज ठाकरेंचे संबंध चांगले आहेत, राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत जाऊ शकत नाही, असा एक सूर जो होता तो संजय शिरसाटांचा असावा. आता नितेश राणेंनी केलेली टीका की मनसेचे शून्य आमदार एखाद्या पक्षासोबत गेले तर ताकद कितीशी वाढणार. रामदास आठवलेंनी दोन दिवसांपूर्वी केलेलं स्टेटमेंट, राज ठाकरेंना सोबत घेणं म्हणजे आपल्या जागा घटवणं असा त्याचा अर्थ होतो. लोकसभेला राज ठाकरे आपल्या सोबत होते, आपल्या जागा घटल्या, विधानसभेला आपल्या सोबत नव्हते तर आपल्या जागा वाढल्या, राज ठाकरेंना सोबत घेऊ नका. आणि या अगोदर राज ठाकरेंवरती झालेले वेगवेगळ्या प्रकारचे टीका टिप्पणी सांगते की राज ठाकरेंना तो मान सन्मान महायुतीत मिळालाच नसता, कारण तिथं जो तो बादशाह बनून बसला. अजित पवार त्यांच्या परीने, एकनाथ शिंदे त्यांच्या परीने, देवेंद्र फडणवीस त्यांच्या परीने. तिथे राज ठाकरेंची उंची, त्यांची ओव्हरऑल स्वाभिमान छोटा झाला असता, अशी एकंदरीत जी होती ती रचना झालेली होती. इकडून अमित ठाकरे, तिकडून आदित्य ठाकरे, दोघांनीही भावांनी एकत्र यावं, काका काका एक झाले तर त्यात आनंद आहे, हे यासाठी ग्रीन सिग्नल दिलेलाच होता. पण आता जसं आजच्या मेळाव्यामध्ये काहीतरी वेगळं घडू शकतो याचा अंदाज एकनाथ शिंदेंना लागला, तशा एकनाथ शिंदेंच्या गटात हालचाली वाढल्या. सर्वतोपरी प्रयत्न राज ठाकरेंना थांबवण्यासाठी होतील, राज ठाकरेंचं मन आणि मत परिवर्तन करण्यासाठी होतील आणि याच्यावरूनच राज ठाकरेंची व्हॅल्यू सुद्धा अधोरेखित होती. महायुतीतील सत्ताधारी पक्षातील अनेक छोटे मोठे आमदार, मंत्री यांनी सुद्धा म्हटलंय की राज ठाकरेंकडे फक्त शून्य आमदार आहेत. त्या शून्य आमदारांचा पक्षप्रमुख एखाद्या पक्षाला चिकटला तर कोणाची कितीशी व्हॅल्यू वाढणार आहे, हे फक्त वरवरचं बोलणं होतं. आतमधून सगळ्यांचा जाळ आणि धूर सोबत निघत होता असं चित्र तयार झालंय. लक्षात घ्या, आज सकाळपासूनच्या एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हालचाली वाढल्यात. सामनातून आलेली काही माहिती बाहेर पडणं असू द्या, नगरसेवकांकडून काही मिळालेली माहिती असू द्या, आतल्या सगळ्या चर्चा सांगतात की आज उद्धव ठाकरे काहीतरी निर्णय फिरवणारा घेतील आणि तो निर्णय राज ठाकरेंसोबत जाण्याचा असू शकतो, हा अंदाज वर्तवला जातोय. आता त्या अगोदर भाजपचं शिष्टमंडळ आणि एकनाथ शिंदेंचं शिष्टमंडळ राज ठाकरेंचं मत परिवर्तन करतंय का हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंनी आता घेतलेला पुढचा पाऊल मागे घेतला नाही पाहिजे का? हिंदी भाषेला विरोध करून सरळ सरळ आहे की भाजपला अपोज गेलेत. आता भाजपला अपोज गेले म्हटल्यानंतर एकनाथ शिंदेसोबत राज ठाकरे आले तरी थोडी ना ते त्यांची जी मागणी लावून धरली आहे किंवा जी भूमिका होती ती भूमिका बदलणार आहे. ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत गेले तरी हिंदी भाषेला विरोधच करणार आहेत आणि भाजपासोबत गेले तरी हिंदी भाषेला विरोधच करणार आहे. सध्याला त्यांची मागणी फक्त उद्धव ठाकरेंच्या पक्षासोबत जुळते आणि उद्धव ठाकरेंच्या काही मागण्या ज्या आहेत त्या राज ठाकरेंसोबत जुळतात. अभूतपूर्व बदल किंवा अभूतपूर्व फरक दोन्ही ठाकरे एक होण्याने होऊ शकतो याचा अंदाज झाला आहे. सर्वे झालेत, सर्वे सुद्धा ठाकरे आणि दोन्ही ठाकरे एकत्रित येण्याचे पॉझिटिव्ह आहेत आणि ते जास्त धक्कादायक भाजपासाठी नाही तर एकनाथ शिंदेसाठी. कसं पाहता आजच्या या मेळाव्याकडे आणि एकनाथ शिंदेच्या गोटात सुरू असलेल्या हालचालींकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक बातमीचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही सजेशन्स असतील तर ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सुचवा. एखादा विषय आमच्यापर्यंत पोहोचवायचा असेल तर त्याची डिटेल माहिती कमेंट सेक्शनमध्ये टाका. आम्ही प्रत्येक कमेंट वाचत असतो, तुमची प्रत्येक अपडेट आमच्यापर्यंत येईल. जय महाराष्ट्र.